स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 32 साईजच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचा समोरील भाग शिवायला शिकवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, इथे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या फ्रंट पार्टची कटिंग करून घेतलेली आहे. तर याचा व्हिडिओ मी या अगोदर चॅनलवरती शेअर केलेला आहे. जर तो तुम्ही बघितलेला नसेल तर त्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देते, तर तो तुम्ही बघायचा आहे. तर याची कटिंग मी थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. तर अशा पद्धतीने कटिंग केल्यावर खूप सुंदर असा पफ येतो. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, या प्रिन्सेसच्या दोन्ही कटोऱ्या आहेत आणि हा समोरील भाग. तर हे बघा, कट केल्यानंतर मी त्यामध्ये साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन एक्स्ट्रा ॲड केलेलं आहे. तर हे स्टिचिंग मार्जिन आहे, यामुळे आपला समोरील भाग शिवल्यानंतर कमी पडत नाही फिटिंगच्या वेळेस. तर हे बघा, हा असा प्रिन्सेसच्या कटोरीचा भाग आहे आणि हा आहे समोरील भाग. ओके, तर हे बघा, हे अगदी व्यवस्थितपणे अशा पद्धतीने मी कट केलेला आहे. जे जॉईंट आहे ना त्यावरतीच गळ्याचा आकार कट केलेला आहे. तर यामुळे मला आता वेगळी गळापट्टी लावण्याची गरज पडणार नाही आहे यावरती. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने कट करत जा, जेणेकरून आपला टाईम वाचतो गळापट्टी लावण्याचा किंवा मग गोठ मारण्याचा. ओके, तर हे बघा, आता याला आपण स्टिच करणार आहोत. तर हा समोरील भाग मी जॉईंटमध्येच कट केलेला आहे, तर त्यामुळे तो एकाच साईडचा होण्याची काही शक्यता नाही आहे, तर त्यामुळे मी तो कडेला ठेवते. तर आता आपल्या प्रिन्सेसच्या कटोऱ्या दोन्ही बाजूच्या कशा पद्धतीने रेडी करायच्या तर हे मी तुम्हाला सांगते. तर हे बघा, ही कटोरी ज्या आहेत ना त्या अशा पद्धतीने समोरासमोर ठेवून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ठेवल्यानंतर मग त्यावरती ब्लाऊज पीसचं कापड ठेवायचं आहे. अशा पद्धतीने समोरासमोर ठेवल्यानंतर ह्या कटोरी ज्या आहेत त्या दोन्ही साईडच्या रेडी होतात, एकाच साईडच्या रेडी होत नाहीत. ओके, तर याच्या खाली आता आपण त्यांचं जे शेपमध्ये कट केलेलं आहे ना आपण, हे बघा, अशा पद्धतीने उलट्या उलट्या ब्लाऊज पीसवरती हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीने आणि दुसरं पण, तर अशा पद्धतीने समोरासमोरच ठेवायचं आहे, जेणेकरून दोन्ही पण पार्ट दोन्ही साईडचे रेडी होतात, एका साईडचे रेडी होत नाहीत. तर यानंतर पुढची प्रोसेस म्हणजे याला आपण आता याला कडेकडेने एक लाईन एवढी मार्जिन ठेवत स्टिच करून घेणार आहोत व्यवस्थित पॅक. तर एकदम कडेनेच स्टिच करून घ्यायचं आहे, मार्जिन जास्त सोडायची नाही आहे, जेणेकरून त्याचे धागे निघत नाहीत. ओके, तर कोणत्या पण ब्लाऊज पीसला स्टिच करताना साधारणतः एकदम कडेने किंवा एक लाईन एवढी मार्जिन ठेवतच स्टिच करून घ्यायचं आहे. तर याला आता आपण जॉईन करून घेऊयात. तर तुम्हाला मी दाखवते तर कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे, एक स्टिच करून दाखवते.
तर हे बघा, इथे मी दोरा ओवून घेतलेला आहे मॅचिंग. तर याला आता आपण स्टिच करून घेऊयात. ओके, तर हे बघा, हा वेल्वेटचा ब्लाऊज पीस आहे, तर त्यामुळे याचे सटकण्याचे चान्सेस खूप आहेत. तर याला आता आपण पिना लावून व्यवस्थित लॉक करून घेऊया, जेणेकरून तो स्टिच करताना कुठे सटकणार नाही. ओके, तर अशा पद्धतीने आपण सगळ्या साईडने पिना लावून घेणार आहोत, जेणेकरून आपला स्टिच करताना ब्लाऊज पीस सटकणार नाही आणि त्याची फिनिशिंग व्यवस्थित राहील. ओके, तर तुम्ही पण अशाच पद्धतीने त्याला पॅक करून घ्यायचं आहे आणि मग स्टिच करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची फिनिशिंग व्यवस्थित राहील, कुठेही काहीही कापड गोळा होणार नाही. तर व्यवस्थित अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती पिना लावून घ्यायच्या आहेत आणि मग एकदम कडेने आपण यावरती शिलाई देऊन घेऊयात. ओके, तर हे बघा, इथे मी ठेवते याला आणि मग आता याला आपण लॉक करून घेऊयात शिलाई देऊन. तर हे बघा, इथे आपलं एक लाईन एवढी मार्जिन ठेवत याला आपण लॉक करून घेतलेला आहे. तर याची फिनिशिंग बघू शकता, कुठेही काही गोळा झालेला नाही आहे, अगदी व्यवस्थित झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा पण पार्ट स्टिच करून घ्यायचा आहे आणि मग स्टिच झाल्यानंतर याच्या साईडचं जे कडेचं एक्स्ट्राचं आहे ब्लाऊज पीसचं कापड ते आपण कट करून घेणार आहोत. तर मी आता दुसरा पार्ट स्टिच करून घेते. तर हे बघा, इथे मी दुसरा पण पार्ट अगदी फिनिशिंग सहित स्टिच करून घेतलेला आहे. तर हा आपला पहिला आणि हा दुसरा. तर याच्या साईडचं जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते आपण आता कट करून घेऊयात. तर एकदम जिथे आपण साईडने टीप मारलेली आहे ना त्याच पद्धतीने तंतोतंत त्याला कट करून घ्यायचं आहे. तर याला आता मी कट करून घेते एक्स्ट्राचं मार्जिन जे सगळं आहे ते. ओके, कट करताना अस्तरच्या कापडाला कट लागू द्यायचं नाही आहे, कारण त्याची कटिंग आपली परफेक्ट कटिंग आहे. ओके, तर हे बघा, इथे आपले दोन्ही पण पार्ट रेडी झालेले आहेत कट करून. तर यानंतर आता आपण गळ्याचं साईड पार्ट वगैरे ते लॉक करून घेऊयात. ओके, तर याला आता मी साईडला ठेवते आणि ते पार्ट घेते. तर हे बघा, इथे मी जो सेंटरचा पार्ट आहे आपला तो घेतलेला आहे.
तर याला पण आपण आता व्यवस्थित लॉक करून घेणार आहोत. तर गळ्याच्या साईडने अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे आणि मग एक्स्ट्राचं जे आहे साईडचं मार्जिन ते पलटी करून आपण स्टिच करून घेणार आहोत. तर हे बघा, याला पण आपण आता पिना लावून व्यवस्थित लॉक करणार आहोत. आणि मग यानंतर गळ्याच्या साईडने हे बघा, आपण तो उलट्या ब्लाऊज पीसवरती ठेवलं होतं, हे सरळ ब्लाऊज पीसवरती ठेवलेलं आहे, लक्षात ठेवा. जर तुमचं कट केलेलं असेल मधून कापड म्हणजे इथून, तर तुम्ही ते उलट्या ब्लाऊज पीसवरती ठेवून घ्यायचं आहे. ओके, तर इथे मी मधून कट केलेलं नाही आहे, तर त्यामुळे इथे व्यवस्थित आतून बाहेरून गळा व्यवस्थित रेडी होणार आहे. तर याच्या गळ्याच्या साईडने आपण आता पाव इंच एवढी मार्जिन ठेवत स्टिच करून घेणार आहोत. तर त्याआधी व्यवस्थित याला पिना लावून आपण लॉक करून घेऊया, जेणेकरून ते कुठेही हलणार नाही आणि फिनिशिंग व्यवस्थित येईल, गोळा होणार नाही कुठेही. ठीक आहे, तर याला आता मी साईडने अगोदर पिना लावून लॉक करून घेते आणि मग याला आपण पाव इंच एवढी मार्जिन ठेवत स्टिच करून घेऊयात. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने करायचं आहे, जेणेकरून ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित येईल. तर हे पिना लावून मी व्यवस्थित लॉक करून घेतलं आहे. तर याच्या साईडने आपण आता पाव इंच एवढी मार्जिन ठेवत स्टिच करून घेऊयात. ओके, तर अगोदर आपण गळ्याच्या साईडने पाव इंच एवढ्या मार्जिनवरती मार्किंग करून घेऊया, जेणेकरून गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित आहे तसाच रेडी होईल, गोल आकार. जर तुम्हाला पुढच्या गळ्याचा आकार वेगळा घ्यायचा असेल, पान, त्रिकोणी, पंचकोनी, तर तो तुम्ही घेऊ शकता. इथे मी गोल घेतलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. अशा केल्यामुळे आपल्याला टीप देणं सोपं जातं आणि कुठे काही कमी जास्त होत नाही गळ्याच्या साईडने, आणि आपला गळ्याचा जो आकार आहे तो फिनिशिंग सहित आहे तसाच रेडी होतो. ओके, तर हे बघा, ह्या पिना आपण इथे लावून घेऊयात. इथलं कापड सटकायचं नाही मग. ओके, आणि व्यवस्थित लॉक राहील. तर आता आपण ह्या मार्किंग केलेल्या लाईनवरती स्टिच करून घेऊयात. ओके, तर हे बघा, इथे आपली जी मार्किंग केली होती त्यावरती टीप देऊन झालेली आहे. तर यानंतर आता आपण गळ्याच्या मधलं जे कापड आहे ते कट करून गळ्याला पलटी देऊन घेणार आहोत. हे बघा, याला आपण कट करणार आहोत आणि मग पलटी देणार आहोत. तर त्याआधी मी याला व्यवस्थित करून घेते, कुठे काही गोळा झाले का ते चेक करते. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे आणि कुठे काही गोळा झाला असेल तर टीप काढून पुन्हा त्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. ओके, तर हे व्यवस्थित आलेलं आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपला गळा व्यवस्थित स्टिच झालेला आहे. तर हे बघा, इथे जी चुनी आलेली आहे ना ती आपण खालच्या साईडने जेव्हा इकडे साईडने टिपा देणार आहोत त्यावेळेस ॲडजस्ट करून घेणार आहोत. तर हे बघा, गळ्याची फिनिशिंग अगदी व्यवस्थित आलेली आहे. ओके, तर यानंतर आता आपण याच्या कडेने टिपा देऊन घेणार आहोत. ओके, तर हे बघा, याला आता आपण खालच्या साईडने लॉक करणार आहोत. तर त्या अगोदर हे जे कुठे थोडं थोडं गोळा झालेलं असेल ना तर ते अशा पद्धतीने खाली घ्यायचं आहे, व्यवस्थित त्याला टाईट करायचं आहे आणि ते खाली घेतल्यानंतर पिनाच्या साहाय्याने व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून फिटिंगच्या वेळेस असं टाईटमध्ये लॉक होईल. ओके, तर इकडच्या साईडने नाही आहे. तर ही जी चुनी आहे ना तर हे बघा, ही अशा पद्धतीने खाली खाली ओढून व्यवस्थित तिथे लॉक करून घ्यायची आहे, जेणेकरून ती कडेने फिटिंग केल्यानंतर ती थोडीशी कमी होईल. ओके, तर हे बघा, अशा पद्धतीने इकडे लॉक करायचं आहे. इथे पण एक पिन लावून घेऊयात आपण सगळीकडे, आणि ते फिनिशिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे, तर त्यामुळे पिन लावणं स्किप करू नका. तर हे बघा, या अशा पद्धतीने आपण इथे टाचण्या लावून घेतलेल्या आहेत. तर एक एका साईडने केलं तरी चालेल अगोदर. तर याला आता आपण खालच्या साईडने शिलाई देऊन घेणार आहोत. ओके, तर हे बघा, आपण अगोदर एक साईड लॉक करून घेऊयात. तर त्याची सुरुवात आपण खालच्या साईडने करूयात. तर हे बघा, एका साईडने आपलं व्यवस्थित लॉक करून झालेलं आहे. तर इथे कुठेही गोळा झालेला नाही. तर अशाच पद्धतीने या पिना आता आपण या साईडने लावून घेऊयात आणि इकडची साईड पण लॉक करून घेऊयात. ओके, तर हे बघा, आता आपण याला अशा पद्धतीने शिलाई देऊन घेऊया, जेणेकरून ते गोळा होणार नाही.
तर यानंतर याच्या साईडचं पण आपण एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घेऊयात. ओके, तर हे बघा, आपला समोरील पार्ट हा फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. तर याला आता आपण प्रिन्सेसची जी कटोरी आहे ती जॉईन करणार आहोत. तर आपण अगोदर या साईडची करूयात. तर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने करायचे. तर याला पफ येण्यासाठी आपण याला खालच्या साईडने स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने सरळ कपड्यावरती सरळ बाजू ठेवायची आहे आणि जी आपण मार्जिनची मार्किंग केलेली आहे त्यावरती स्टिच करून घ्यायचं आहे तसंच तंतोतंत, आणि खालच्या साईडने चालू करायचं आहे, हे लक्षात ठेवा, पफ व्यवस्थित येतो मग. तर याला आता मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. तर हे बघा, आपली एका साईडची कटोरी जोडून रेडी झालेली आहे. तर तिचा पफ बघा किती सुंदर आलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता दुसऱ्याही साईडची जोडणार आहोत, परंतु त्या अगोदर याला आपल्याला डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. तर डबल टिप ही एकदम या कडेने देऊन घ्यायची आहे. तर हे बघा, आपण ती मार्जिन ठेवून जिथे लॉक केलेला आहे त्याच्या एकदम या साईडने एकदम कडेने टीप देऊन घ्यायची आहे. ओके, तर याला मी डबल टिप देऊन सिक्युअर करते आता. तर अशाच पद्धतीने आपण दुसरी पण जोडून घेणार आहोत. तर मी आता दुसरी जोडून घेते, तुम्हाला एक मी दाखवली आहे, तुम्ही त्याच पद्धतीने खालच्या साईडने तिला चालू करून मग स्टिच करायचं आहे. तर हे बघा, या अशा पद्धतीने आता अशी ठेवायची आहे आणि मग इथे आपण अगोदर मार्किंग करून घेऊयात आणि मग स्टिच करूयात. तर मी याला आता करते, तुम्हाला एक करून दाखवली आहे त्याच पद्धतीने हिला पण मी करणार आहे. ओके, तर हे बघा, इथे मी दुसरा पण पार्ट स्टिच करून घेतलेला आहे. तर याला आता आपल्याला सेंटरमधून कट करून हुकलूक पट्टी लावून घ्यायची आहे. तर त्या अगोदर आपण इथे दोन शिलाई देऊन घेऊयात आणि मग त्याला कट करूयात. ओके, बघा याला मी कट करून घेते आता. तर हे जे एक्स्ट्राचं आहे त्याला आपण अशा पद्धतीने गोल टीप देऊन कट करून घेणार आहोत.
तर यावरती आता आपण हुक लूप पट्टी लावून घेणार आहोत. तर इथे मी लूप पट्टीसाठी 4 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे आणि हुक पट्टीसाठी साधारणतः 2.5 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. तर जिथे लूप करायचे आहेत तर ती अशा पद्धतीने फोल्ड करून खालच्या साईडने ठेवून घेणार आहोत आपण आणि मग वरती पलटी करणार आहोत. आणि जी हुकाची पट्टी आहे त्याच्यावरती साधारणतः अशा पद्धतीने पाव इंच एवढं मार्जिन ठेवत वरच्या साईडने स्टिच करून मग खाली फोल्ड करणार आहोत. तर अगोदर आपण आता लूप पट्टी लावून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने अगोदर वरून थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि मग मधून अशा पद्धतीने फोल्ड करून आपण लूप पट्टी कोणत्या साईडला लावत असतो तर डाव्या, तर डावी बाजू घ्यायची आहे आणि तिला खालून अशा पद्धतीने ठेवून पाव इंच एवढं मार्जिन ठेवून पुन्हा पलटी करून मग इथे टीप देऊन घ्यायची आहे. तर तुम्हाला मी व्हिडिओत दाखवते, तर त्या पद्धतीने करायचं आहे. ओके, साईडने पाव इंच एवढे मार्जिन ठेवत टीप देऊन मग अशा पद्धतीने करून एक पाव इंच एवढं मार्जिन ठेवत टीप देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपली लूपपट्टी लावून झालेली आहे. ओके, तर हे बघा, आता आपण इथे हुकपट्टी लावून घेणार आहोत. तर हे बघा, ही अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवत त्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि हे अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. ओके, तर आता ही आपण सरळ बाजूवरती ठेवून घेणार आहोत आणि मग खाली फोल्ड करणार आहोत. तर अगोदरची आपण उलट्या बाजूवर ठेवली होती, आता हिला सरळ बाजूवरती ठेवून घ्यायचं आहे आणि मग आतमध्ये फोल्ड करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने करून मग एकदा फोल्ड करून पुन्हा फोल्ड करायचं आहे किंवा मग अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता, थोडं फोल्ड करून आणि मग फोल्ड करायचं डायरेक्टली. ओके, तर हे बघा, मी अशा पद्धतीने करते आणि एकदम सेंटरमधून त्याची शिलाई घ्यायची आहे. अगोदर रफ करायचे, लॉक करायचे, जेणेकरून ती टीप निघत नाही आणि एंडिंगला पण. ओके, तर हे बघा, इथे आपली हुकपट्टी लावून झालेली आहे. तर यानंतर आता आपण कमरेची पट्टी लावून घेणार आहोत. तर हे खालीवर झालेलं जे पोर्शन आहे खालच्या साईडने, तिथे आपण सरळ टीप देऊन जे एक्स्ट्राचं कापड आहे खालीवर ते कट करून घेणार आहोत. दोन्ही साईडने त्याच पद्धतीने करायचं आहे.
ओके, तर हे बघा अशा पद्धतीने एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. एकदम पाव इंच एवढं किंवा मग अर्धा इंच यापेक्षा जास्त कट करायचं नाही आहे. तर इथे थोडंच होतं पाव इंच एवढं, तर तेवढं मी कट करून घेतलेलं आहे. हे बघा दुसऱ्या पण साईडचं तेवढंच. तर इथे आता सरळ झालेलं आहे. तर इथे मी 1.5 इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. पट्टी लावण्या अगोदर आपल्याला चेक करायचं आहे दोन्ही पण हुकलूक पट्ट्या व्यवस्थित सारख्या चाललेल्या आहेत की नाही. तर हे बघा इथे आलेले आहेत. तर आता आपण इथे कमरपट्टी लावू शकतो. तर अगोदर असं थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि मग साधारणतः पाव इंच एवढं मार्जिन ठेवा, त्याच्यावरती सरळ याच्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. दोन्ही पण बाजूंनी याच पद्धतीने करायचं आहे आणि मग एकदा फोल्ड करून खालच्या साईडने परत एकदा फोल्ड करून मग सेंटरमधून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मधून शिलाई देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपली एका साईडची कमरपट्टी लावून रेडी झालेली आहे. तर अशाच पद्धतीने दुसरी पण लावून घ्यायची आहे. तर हे बघा इथे दुसरी पण मी लावून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजचा फ्रंट पार्ट शिवून रेडी झालेला आहे. हे बघा गळा व्यवस्थित आला आहे, हुकलूक पट्टी पण व्यवस्थित आलेली आहे आणि त्याचबरोबर पफ पण व्यवस्थित आलेला आहे आपल्या ब्लाऊजचा. तर अशा पद्धतीने तुम्ही या टिप्स वापरून ब्लाऊज शिवून बघा, खूप सुंदर बसतो अंगावरती. तर आजची माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला व शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या pooja's Creative Stitching या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Okay, thank you.